महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं वारकरी माऊलींसाठी खुडूस या ठिकाणी आरोग्यवारी आयोजित करण्यात आली होती. या अंतर्गत एक आयसीयू सुद्धा उभारण्यात आलेला होता. या आरोग्यवारीविषयी जाणून घेतलं आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Jai Hari Vitthal. मी आत्ता खुडूस या ठिकाणी आहे आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे रिंगण सोहळा माऊलींचा खुडूसमधला हे दुसरं गोल रिंगण होतं, ते पार पडलेलं आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी वारकऱ्यांची संख्या आज होती, हजारो लाखो म्हणायला हरकत नाही वारकरी सध्या दिंडीमध्ये आहेत आणि ते चालत आहेत. या वारकऱ्यांकरता आरोग्य सुविधा ही एक खूप मोठी जबाबदारी प्रशासनाची असते. प्रशासनाच्या माध्यमातून त्या त्या विभागाचे जे त्या त्या ठिकाणची स्थानिक लोकं असतात तो हा जो काही सगळा भार आहे तो हा भार सोसत असतात. प्राथमिक आरोग्य केंद्र जी आहेत त्या त्या ठिकाणची ती काम करत असतात. आत्ता माझ्यासोबत प्राथमिक आरोग्य केंद्र शंकरनगर जे डॉक्टर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आव्हाड माझ्यासोबत आहेत आणि त्यांची सगळी टीम आत्ता या ठिकाणी आहे. त्यांनी या ठिकाणी एक इंटेन्सिव्ह केअर युनिट देखील उभारलेलं आहे, I C U आपण ज्याला म्हणतो. या ठिकाणी या माध्यमातून वारकरी जे आहेत ज्यांना इमर्जन्सीची काही सेवा हवी असेल तर ती त्यांना या ठिकाणी आरोग्यसेवा पुरवली जाते. सर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. Jai Hari Vitthal. कशा पद्धतीच्या सुविधा तुम्हाला इथं उपलब्ध कराव्या लागतात आणि त्यासाठी किती काळ या सगळ्यामध्ये मेहनत करावी लागते?
दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण वारकऱ्यांच्या सेवेसाठी आपले प्राथमिक आरोग्य केंद्र शंकरनगर या यांच्याकडून आपण तीन उपचार केंद्र आपले ह्या रूटवर असतात. त्या ठिकाणी खुडूस पाटी म्हणून हे जे आता आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी I C U कक्ष ह्या वर्षी शासनाच्या आदेशाप्रमाणे आपण ह्या ठिकाणी I C U कक्ष खास वारकऱ्यांसाठी केलेला आहे, जेणेकरून जे गंभीर रुग्ण असतात, अत्यावश्यक रुग्ण रुग्ण असतात त्यांना तातडीची सेवा जागेवरच उपलब्ध व्हावी या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आपण ह्या ठिकाणी आज आपण कक्ष स्थापन केलेला आहे.
साधारणतः किती वारकरी या सगळ्यामध्ये येऊन जातात अंदाजे?
आता सध्या उपचार केंद्र जे आपलं आहे, उपचार केंद्रावर एक अडीच ते तीन हजार वारकऱ्यांना आपण औषध उपचार सेवा देतो. प्लस निमगाव पाटी असू द्या किंवा खुडूस असू द्या या ठिकाणीही त्या प्रमाणात सुविधा मिळते. कमीत कमी साडेचार पाच हजारपर्यंत आपल्या वारकऱ्यांना आपण सेवा आपण या ठिकाणी पुरवत असतो.
यासाठी आरोग्य विभागाच्या वतीनं तुम्हाला काही वेगळी यंत्रणा किंवा वेगळा औषध औषधोपचारांचा काही साठा वगैरे असं पुरवलं जातं?
हां, दरवर्षीप्रमाणे जिल्हा लेवलवरून आपल्याला औषध पुरवठा वारीसाठी केला जातो व जे काही कर्मचारी असतात इतर ठिकाणचे काही कर्मचाऱ्यांचं पण डेप्युटेशन आपल्याकडे केलेलं असतं, त्यांची आपल्याला ह्या कामामध्ये मदत मिळून जाते.
आणि साधारणतः किती काळ हे आषाढीपर्यंत असतं का फक्त तुमच्या एरियात जेव्हा वारी येते तेव्हाच?
हा, आपल्या एरियातून वारी पुढे गेली की आपण हे उपचार केंद्र बंद करतो, जेणेकरून वारकरी संख्या कमी होत जशी होत जाते तसं एक दिवस आता हे उपचार केंद्र गेले दोन दिवसापासून कंटिन्यू चालू आहे. आता आज ह्या ठिकाणी रिंगण पार पडलं, वारकरी बरे पुढे गेलेले आहेत, त्यामुळे हे उपचार केंद्र आज संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत चालेल, त्यानंतर बंद करण्यात येईल.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात त्यासाठी आणि खूप छान माहिती दिलीत त्याबद्दल. अ, आरोग्य केंद्राचे सर्व ही अधिकारी आणि सगळी टीम या ठिकाणी आहे, डॉक्टर्स या ठिकाणी आहेत आणि ज्या ज्या लोकांना या आरोग्य सुविधा अत्यंत आवश्यक असतात त्या लोकांना या आरोग्य सुविधा महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं पुरवण्यात येतात आणि त्याकरता हा सगळी जी यंत्रणा आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थितरित्या उभी केली जाते.